आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कोलकाता इथल्या वैद्यकीय महाविद्यालयात प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर झालेला लैंगिक अत्याचार आणि या हत्येच्या घटनेची सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली आहे. या प्रकरणी मंगळवारी सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष मायावती यांनी केंद्रातील सहसचिव, संचालक आणि उपसचिव अशा पंचेचाळीस उच्च पदांवर थेट भरतीच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित केला आहे. या कारवाईमुळे कर्मचाऱ्यांना पदोन्नतीपासून वंचित राहावे लागेल असं त्या म्हणाल्या. कोणतेही नियम न बनवता या उच्च पदांवर थेट नियुक्त्या करणं हे भाजप सरकारची मनमानी आहे, जे बेकायदेशीर आणि घटनाबाह्य आहे, असंही त्यांनी नमूद केलं. दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीवरून केंद्रीय ग्राहक संरक्षक प्राधिकरणानं श्रीराम I A S या प्रशिक्षण संस्थेला तीन लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. संस्थेनं केंद्रीय नागरी सेवा आयोगाच्या दोन हजार बावीसमध्ये झालेल्या नागरी सेवा परीक्षेत दोनशे विद्यार्थ्यांची निवड झाल्याचा दावा केला होता, पण प्रत्यक्षात एकशे एकाहत्तर जणांचीच निवड झाल्याचं आढळून आलं. आंबेडकरी लोकशाहीर वामनदादा कर्डक साहित्य प्रबोधिनी नागपूर आयोजित वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त गीत वामन काव्यगीताचा कार्यक्रम नुकताच काशीनगर रामेश्वरी येथील वुमेन्स विंग फिटनेस इथं संपन्न झाला. आदरणीय भंते हर्षदीप यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात मुख्य अतिथी प्राध्यापक एस आर शेंडे, ज्येष्ठ कवी उपस्थित होते. बत्तीस कवींनी भारदार कविता, गीत आणि गझलांनी साऱ्यांना मंत्रमुग्ध केलं. उद्या एकोणीस ऑगस्ट रोजी संपूर्ण देशभर रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा केला जाईल. योगायोगानं याच दिवशी आकाशातील चंद्रही सर्वात मोठा आणि अधिक तेजस्वी दिसणार आहे. यालाच सुपर ब्लू मून असंही म्हटलं जातं. रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही घटना पाहता येईल. येत्या चोवीस तासात विदर्भातील गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसाची तर नागपूरसह अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, वाशिम, गोंदिया आणि वर्धा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.